हॅलो, चला चला बाजूला, तिथून बाजूला, मी रस्ता मोकळा करा, रस्ता मोकळा करा. हॅलो, मी सुरुवातीलाच सांगतो, इथं मगाशी पण सांगितलंय, सर्वांचं लक्ष असू द्या. ज्यांचं कोणाचं ऑब्जेक्शन आहे किंवा तिथं कमिटीशी भांडण करणार असेल तो कोणी असेल त्यांनी समोर या. इथं इथं पटवून द्यायचंय, समोर या त्यांनी. हा बैल घाटी आहे तर चार शेतकरी पुढे या. थांबा. ज्यांचं कोणाचं नागेशजी, ज्यांचं कोणाचं ऑब्जेक्शन आहे ना शेतकऱ्यांचं, त्यांनी समोर या. घाटी बैल सिद्ध करायचा आहे, नाहीतर आमचा मंडळाचा निर्णय त्याच्यावरती आहे. 5 मिनिटं द्या लगेच, 5 मिनिटं देतोय.
उभा राहा. अरे उभा राहा तिथं, पागल झाला. उभा राहा. मी आहे इथं. पाठीमागं आहे.
हा, तुम्ही मालक जरा बाजूला तिथून, जरा आता जरा बाजूला व्हा.
मी आहे इथं.
निर्णय बरोबर देणार, अन्याय करणार नाही. 2 मिनिटं, टेन्शन नको.
मी आहे इथं उभा राहतो. मी आहे इथं उभा राहतो.
भाईजे मामा, ओ धोंडू भाईजे, भाईजे मामा, ओ भाईजे मामा, हा बैल कोण घाटी आहे का गावठी आहे? समोरचा बैल आहे तो घाटी आहे का गावठी आहे? हा समोर जो बैल दिसतोय तो घाटी आहे का गावठी आहे? हा आड घाटी आहे. ठीक आहे.
अजून हॅलो, अजून कोणाचं ऑब्जेक्शन आहे काही सांगा इथं.
हा, ऑब्जेक्शन आहे का बघायला नको.
त्या जोडीचा निर्णय की आडघाटी बैल असल्यामुळे आणि जोडीचा टायमिंग होता 17 सेकंद 22 पॉईंट, 17 सेकंद 22 पॉईंट. आणि ही जोडी आता गावठी घाटामध्ये मला वाटतं, आणि ही जोडी आता गावठी घाटामध्ये मला वाटतं पहिल्या नंबरची मानकरी ठरलेली आहे.
मुरलीधर पिलनकर आपली जोडी सीमारेषेवर घेऊन या.
मागवा.
हॅलो, बस बस बस.
आता पळताना पाहिलं मैदानात एकाही एरिया, कारण घाटी बैल जोड्या पळत असताना खूप या ठिकाणी कठीण समय होतो.
हॅलो, चला दिनेश.
काय काय वेळेला जर बिथरला बैल तर खूप आवरणं कठीण असतं. म्हणून विनंती असेल सर्वांना, चला सगळ्यांनी बाहेर यायचंय. स्वयंसेवक पिवळ्या जर्सीवाल्या सोडून सगळ्यांनी बाहेर या. बाहेर छोटी मुलं आहेत त्यांनी सुद्धा बाहेर यायचं. चला
माईक घेऊ दे, टायमरचा माईक घेऊ दे.
चला चला बाहेर वा.
एक माईक कुठं आहे? टायमर जवळ माईक नाही.
ते दोन्ही माईक तुमच्याकडेच आहेत. चला
एक माईक कोणाकडे बाहेर आहे?
मिलिंद पिलनकर ज्या जोडीनं 2024 मध्ये म्हणजे गेल्या वर्षी
हॅलो हॅलो रवींद्र
या मैदानामध्ये अनमोल क्रमांक सीमारेषेवर आला.
इकडे माझ्याकडे, माझ्याकडे.
नंद्या शेठ जाधव आणि
किरण कदम, किरण कदम आपण स्टेजच्या मागे या.
दोन्ही जोडी सोडण्यासाठी सज्ज आहेत. या जोडीचा जॅकी असणार आहे साहिल चालके. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. अरे अरे, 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 जाऊ दे जाऊ दे. हो हो हो, दुर्दैव म्हणावं लागेल. एवढ्या जोडीचा जोरात स्पीड आहे.
मित्रांनो, इतिहास तसा होता पण आज मात्र सुरुवातीलाच पिकअप जबरदस्त होता. जॅकी सुरुवातीला पडला आणि ही जोडी मात्र या स्पर्धेतनं बाद होते. चला जोडी क्रमांक 2 आई जुगाई प्रसन्न कोसू.
रेलिंगला जवळ टेकलेल्या आहेत ना.
अरे आतल्याने बाजूला वा जरा.
ए टाळे घेऊन जा.
अरे पिवळ्या जर्सी तुम्ही करता काय?
अरे टाळे घेऊन जा.
स्वयंसेवक कमी आणि इतर लोक जास्त आतमध्ये दिसत आहेत.
मारवा. ए, मारवा ना.
हो, त्यांनी खाल्लं पाईप तोडून टाकला. आम्ही तोडून लावलेलं काय तुम्हाला सांगून एकाला पण पटत नाही.
झूम करा.
बैल उठला का? बैल उठलं का काय?
चला जोडी धरून घेऊ, धरून आणा, धरून आणा जोडी. बबलू सेठ जोडी पकडून आणा. दोन्ही बैलांना पकडून बाहेर घ्या. ज्याला मांडला जातो तो लाडका.
आयोजक.
चला, आयोजक, आयोजक पाहिजे. जबरदस्त जोडी पळणारी जोडी होती.